धम्म हा सदाचाराची शिकवण देणारा धम्म आहे. भगवान बुद्धांना जो मार्ग आहे, भगवान बुद्धाची जे शिकवणूक आहे, जो सदाचारावर आधारित असल्यामुळे त्याच्याने काय होईल, पृथ्वीवर, समस्त पृथ्वीवर सदाचाराचे राज्य प्रस्थापित करण्याची उद्दिष्ट बुद्धाच्या शिकवणुकीमध्ये आहे. त्यांचा धम्म म्हणजे सत्य, संपूर्ण सत्य, सत्याशिवाय दुसरे काहीही नसून ते केवळ सत्यच आहे. म्हणजे भगवान बुद्धाचा जो धम्म आहे तो काय आहे? धम्म म्हणजे काय? सत्य. म्हणजे त्यामध्ये असत्य असं काहीच नाही, खोटं असं काहीच नाही, सर्व काही खरं सत्य आहे, संपूर्ण सत्य आहे, नुसतं सत्य नाही, थोडीशी बाजू सत्य आहे का भगवान बुद्धाच्या धम्मामध्ये? तो संपूर्ण सत्य आहे, सत्याशिवाय त्याच्यामध्ये दुसरं.